भीमज्योतीची परंपरा अतिशय मोठी अशी आहे. वेगवेगळे उपक्रम, कार्यक्रम या माध्यमातून घेतले जातात. प्रवचन असेल, व्याख्यान असेल, त्या ठिकाणी मनोरंजनाचे कार्यक्रम असतील, भीमगीताचे कार्यक्रम असतील, मोठ्या उत्साहामध्ये ही जयंती साजरी होत असते. अशाच पद्धतीने याही वर्षी ही जयंती साजरी होते. भीमरायांचे आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार हे या उत्सवाच्या निमित्तानं आपण कुठंतरी आजच्या पिढीपर्यंत, पुढची पिढी जे काही आहे, जी आपला समाज घडवणारे, घडणारे, चालवणारे, देश ज्यांच्या माध्यमातून चालणार आहे, यांच्यापर्यंत कुठंतरी पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपल्या या भीमज्योती उत्सव समितीच्या माध्यमातून केला जातो. मी जास्तीचा वेळ घेणार नाही. अजून भरपूर ठिकाणी जयंतीच्या कार्यक्रमाला मला जायचंय, उपस्थिती लावायची. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानामध्ये एका लाईन दोरीमध्ये ज्याला म्हणतो सगळ्यांना त्या ठिकाणी आणण्याचं काम केलं. त्या संविधानाच्या ताकदीवरच आज या लोकशाहीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने या देशामध्ये जे काही समाजकारण आणि राजकारण आणि हा देश कुठंतरी घडवण्यासाठी, उभा करण्यासाठी जी एक संविधानाने एक नियमावली ठेवली आणि निवडणुका, आणि त्या निवडणुकीमध्ये सर्वांना जे काही आहे योग्य व्यक्तीला निवडण्याचा अधिकार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आणि त्याच्यामुळेच माझ्यासारख्या गेल्या पंचवीस वर्षापासून या गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये शिवाजीराव दादा पंडित कुटुंबाचा, शिवछत्र परिवाराचा वारसा चालवत असताना मला सुद्धा या तालुक्यातील जे काही मतदार मायबाप जनता आहे त्या संविधानाच्या अधीन राहूनच मला या तालुक्याचं लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची, आमदार म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली. ही जबाबदारी पार पडत असताना आपल्या भीम ज्योती जन्म उत्सवाच्या निमित्तानं सर्व उपस्थितांना या ठिकाणी मी ग्वाही देतो की या जबाबदारीमध्ये त्या ठिकाणी राहून सगळ्या गोष्टीचं भान त्या ठिकाणी ठेवून समाजातील हा जो काही उपेक्षित घटक आहे त्याला योग्य पद्धतीनं न्याय देण्याचं काम या संविधानिक पदावर काम करत असताना माझ्याकडनं केलं जाईल, अशा पद्धतीची ग्वाही आजच्या या जन्म उत्सवाच्या निमित्तानं मी आपल्या सर्व उपस्थितांना देतो.
गेवराई नगरपालिका असेल, गेवराई पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, हे जे जे काही त्या ठिकाणी संस्था आहे याच्या माध्यमातून आपल्या समाजातील उपेक्षित घटकांना वैयक्तिक स्वरूपाचे लाभ असतील, सार्वजनिक स्वरूपाचे त्या ठिकाणी कामं असतील. आज या ठिकाणी हे बौद्ध विहाराचं काम होतंय, परंतु मला मनस्वी सांगण्याचा सांगण्यासाठी आनंद होतो, गेल्या साडेचार महिन्याच्या कालखंडामध्ये जवळपास साडेचार महिने झाले मला या जबाबदारीमध्ये येऊन, या साडेचार महिन्याच्या कालखंडामध्ये गेवराई शहरामध्ये जवळपास त्या ठिकाणी साडेबारा कोटी रुपयाचे काम हे जिल्हा नियोजन समितीच्या निधीच्या माध्यमातून आपण करण्यासाठी यशस्वी झालो. आणि त्या साडेबारा कोटीमध्ये आपल्या संघमित्र नगर जे काही आहे तिथं जे काही आहे अशाच पद्धतीचं अतिशय सुच सुसज्ज आणि देखणं साठ लक्ष रुपयाचं बौद्ध विहार सुद्धा त्या ठिकाणी आपण मंजूर करण्यासाठी यशस्वी झालो. याचा मला मनस्वी असा आनंद होतो. येणाऱ्या भविष्यामध्ये त्या ठिकाणी समाजातील या उपेक्षित अशा घटकाला योग्य पद्धतीनं न्याय देण्याचं काम भूमिका माझी असेल अशी पुनश्च ग्वाही सर्व उपस्थितांना या ठिकाणी देतो. आणि आजच्या या दिवशी आपली अतिशय शालेय विद्यार्थिनी जे की मिलिटरी स्कूलमध्ये तिचा देशामध्ये दुसरा नंबर त्या ठिकाणी आला, ती आमची संबोधिनी कुमारी संबोधिनी आणि त्या ठिकाणी सहाय्यक अभियंता म्हणून ज्यांची नियुक्ती झाली आहे ते योगिता दादाभाऊ लोखंडे आणि दुसरे आमचे सहकारी मित्र अविनाश मनोहर कांडेकर यांचाही मी आजच्या दिवशी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, माझ्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण की आपल्या या अशा उपेक्षित घटकामधनं येऊन शिका, संघटित व्हा हा जो काही संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला त्याला साजेसं असं त्या ठिकाणी कामगिरी या आमच्या सर्व पुढच्या पिढीच्या माध्यमातून केली जाते याचा मला मनस्वी असा आनंद होतो. त्यांनाही मी त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आपल्या सर्व उपस्थितांना पुनश्च भीम ज्योती जन्म उत्सवाच्या शुभेच्छा देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतीस विनम्र असं अभिवादन या ठिकाणी करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
एक जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. माझा भीमराव लाखात नाही तर जगात एक होता. माझा भीमराव लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, बंधू आणि भगिनींनो, आज महामानव भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. त्यानिमित्त मी त्यांना प्रणाम करतो. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी आंबेडकर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वयाच्या पाचव्या वर्षी त्यांच्या आईचे निधन झाले. अत्यंत गरिबी परिस्थितीत व विपरीत वातावरणात त्यांचे शिक्षण झाले. त्यांचे उच्च शिक्षण परदेशात झाले. ते दिवसाचे अठरा अठरा तास अभ्यास करत असत. त्यांच्या वडिलांनी त्यांना वाचायची सवय लावली. ते अनेक ग्रंथ त्यांनी अनेक पुस्तके वाचली, शेकडो ग्रंथ वाचले, अनेक ग्रंथ लिहिले. ते म्हणत, तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची बाजरी घ्या व एक रुपयाचे पुस्तक घ्या. परदेशातून परत आल्यावर त्यांनी मुंबईला हायकोर्टात वकिली सुरू केली. गोरगरिबावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यास सुरुवात केली. शिक्षणाशिवाय मागे राहिलेला समाज आपल्या हक्कासाठी पेटून उठणार नाही याची त्यांना जाणीव होती. ते म्हणत, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. गोरगरिबांसाठी न्याय मागणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून न्याय दिला. माणसांना गुलाम बनवणारे अनेक राजे झाले, परंतु गुलामांना माणूस बनवणारा एकच राजा झाला. त्याचे नाव होते महामानव भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्या या महान कार्यामुळे त्यांचा फोटो सरकारी कार्यालयासोबतच प्रत्येकाच्या घराघरात व प्रत्येकाच्या हृदयात आहे. पोटात अन्न नसेल तरी चालेल, शरीरात रक्त नसेल तरी चालेल, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार डोक्यात असले पाहिजेत. काल मी गेवराईत एका बॅनरवर लिहिलेले पाहिले की उगवत्या सूर्याने सुद्धा स्वतःला बाबा म्हणावे, एवढे मोठे अस्तित्व आहे भीमराव तुमचे. पण उगवत्या सूर्यालाच काय, दुपारच्या तळपत्या सूर्याला सुद्धा हेवा वाटावा, एवढे मोठे अस्तित्व, एवढे मोठे कार्य आहे बाबा तुमचे. जाता जाताच एवढेच सांगतो, बुद्धासारखं होतं ज्ञान देऊन गेले संविधान, बुद्धासारखं होतं ज्ञान देऊन गेले संविधान, मिळवून दिले समाजात स्थान. बाबासाहेब आमचे प्राण, बाबासाहेब आमचे प्राण. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एक जन्म काय, हजार जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. जय जय हिंद, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.
कार्यक्रमाचा समारोप झाला आहे. पुन्हा एकदा आपण या खिचडीचा आस्वाद घ्यावा असं मी शरद खडके यांच्या वतीने विनंती करतो. धर्म स्वातंत्र्य, धर्मनिरपेक्ष, नागरिक निर्मित निर्मित लोकशाहीचा दाता आणि ज्ञानयोगी या महान निर्भय नेत्याचा आजचा जन्मोत्सव. या प्रसंगी सर्वांचे.